चॅलेंज आहे हे म्हणत असाल काही रांगोळी स्पर्धा आहे का? तर रांगोळी स्पर्धा नाही. ते सांगा, चॅलेंज सांगा. हो सांगा.
एक बाटली घेणार आम्ही, बाटली घेणार,
तिला येतं चॅलेंज मामा.
हम्म.
ज्याला राजा असेल त्यांना फिरवला जाईल गोल. त्यांना सरळ हा डोळे पट्टी बांधू किंवा डोळे झाकलं जाणार आहे, कारण पट्टीच बांधायला लागणार.
डोळ्याला पट्टी बांध. नाही, पट्टीच बांधायची. हा,
पट्टी बांधली जाईल, फिरवला जाईल आणि जी गोल मध्ये आणून परफेक्ट बाटली ठेवल ती जिंकलं. तीन चान्स दिले जातील.
प्रत्येकाला चेंज.
आणि थांब, ती बाटली ह्या रेगव जरी असली तर धरलं जाणार नाही, थोडे होईन अशा आत पाहिजे.
हम्म हा हा
रेगव असली तर बी ती कॅन्सल बाटली.
हा ठीक आहे, चला.
एवढ्या नियमाटी आहे तर स्टार्ट करूया. चला.
ए, चल तू आता पांढरा घालू प्रत्येक दुकानाला लाडके मी उतरत असतो प्रत्येक त्यांना.
तू हरलं पाहिजे माझ्या मते, हरलं पाहिजे.
दही भात माझ्यासारखं नाही टाकेल त्याच्यावर राज्य.
लाईट घे, लाईट घे मोठी.
मग तुला येड्यात काढते, शंभर वेळा म्हणते तर ऐकते का?
ती राहू दे, ती लाईट घे भैया, ती लाईट आण रे तेवढी. हे अमर भैया, ती लाईट आण रे.
ए, मामाच्या गावाला किती लाडू खाल्ले खरं खरं सांगायचे. हा,
मी खरं सांगू का, मला लाडूच आवडत नाही, त्यामुळं लाडू खायचा विषय.
मामा
बटाट्याची भाजी खाल्ली, डाळीची भाजी खाल्ली, भात भाजी खाल्ली, एकदम मस्त.
आज टांगायचा माग. हा ठेव, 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 बरोबर, बरोबर.
तर एक चान्स झालेला आहे. ठीक आहे, झाला ना कन्फर्म?
हा झालं आहे.
हा, तर बघू शकता अशा तऱ्हेनं गौरीचा एक चान्स कंप्लीट झालेला आहे.
ठेवलंय नाही ठेवलं.
एक चान्स कंप्लीट झालेला आहे. आता दुसरी चान्स चालू
हात मागं, हात मागं.
झाला, दुसरा पण चान्स कंप्लीट झालेला आहे.
हे सांग ना.
हा लास्ट आणि बेस्ट तिसरा चान्स आहे. ठीक आहे, चला.
ए,
ए थांबा थांबा थांबा.
हार मानले आहे.
तर बघू, तर बघू शकता.
किती वेळ केले
झालंय तीनदा रेषा
तीनदा झाले.
आ
वा वा वा, मस्त मस्त.
उघडा मॅडम.
पण ठेवलंय का नाही?
मॅडम एकदा सुद्धा जिंकलेल्या नाहीयेत, एकदा सुद्धा जिंकल्या.
नाही ठेवलं.
हो, इथं ठेवली बाटली तू ह्याच्यावर लाटाचा.
हा तुम्ही
मी उतरलो मी. हा चल, माझ्यासारखं टाकील त्याच्यावर राज्य काय.
बदला नाही, तुझ बदल.
ए, मी उतरलोय पहिल्यांदा, माझ्यासारखं टाकील त्याच्यावर.
उतरलंय का?
हे प्रभू,
ए तू ये क्या आधी. मामा मामा गावाला काय टाकलं?
आमची दीदी तर लय दिवस झाला मामाच्या गावाला राहून आलती. हा, आणि मामाच्या गावाला हा
अरे हे बाहेर दिसतंय. हा, बाहेर.
ही जा मग तीच म्हणते मी.
मी बघते की व्हिडिओ मध्ये मला दुसरं सांगायचं.
हा
हा हा चालतंय.
हा
ये याला झालं की सारखं तिकडे मला हरवले तुम्ही.
हो होय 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 ठीक आहे.
ठीक आहे.
दस करोड,
अरे मीच हरली आहे, मीच म्हणते कशी काय हरली रे?
दस करोड
सत्तेचाळीस करोड.
दिदी जिंकला.
ए हात लावाय नाही.
पचास करोड.
ए, थांब, ए, थांब, थांब, ए, थांब. ए, थांब, हिला दिसतंय काय, दिसतंय काय, हिला दिसतंय काय?
हा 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 आता लास्ट चान्स आहे, लास्ट चान्स आहे.
हात हात एक माग. असं की त्याचं.
काय भूत उडकायली काय?
तिन्ही बरोबर आले. आयो.
हा.
माझ्यासारखं टाकेल त्यांच्यावर राजी नसते.
नसे झाले का?
लूज होतंय जरा.
हा थांब, मामा गावला शेण खा, आपलं शेण म्हणतोय. लाडू किती खाल्ले? हात मागे टाके. ये चल.
ए, तिथे चल म्हण.
ए थांब, ए थांब.
ए हे दुसरा चान्स, दुसरा चान्स.
हा, चालू.
अरे
हात माग, एक एक हात माग.
हा, मासा झाला नाही.
टाळ्या! यो, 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 यो. परफेक्ट केला नाही ही काम परफेक्ट करायला.
छत्तीस करोड बत्तीस नाही डायरेक्ट.
अरे थोडक्यात गेलाय.
तर थांबा, बघू शकता हा हा प्रकार पूर्ण गौरीचा आहे.
ए थांब, बाटली उचल ना, बाटली उचल ना.
ठीक आहे, चला. तर एकही चान्स देऊन उपयोग झालेला नाही.
अगं मी पण मी पण नाही ठेवलं खरंच खरंच नाही ठेवलं.
आता लास्ट नाही.
थांब थांब, हा आता आलो.
तर इथे एक कोइन्सिडन्स असा झालेला आहे की त्याला विचारायचं होतं तुला मामाची पोरगी किती आवडते, गौरी काय म्हणते तुला मामाची बायको किती आवडते.
ए बाय, हात काढ.
काय गं मला
यार एवढा आवळू नको.
ए सर का म्हणणार रे, येऊ खाली बसतो का चापट खाली? अरे सर का म्हणणार
दिसतंय काय त्याला? पचास करोड.
ए, ठेवा का ठिकाणी?
ए, आणि हातातून सोडली, माझा चान्स संपला.
अगं आता काय चापट का?
ए, कसं असतंय? का मी पाच तुला असं बसतो. चल, तिथं ते मध्ये टाकायचं असलं चिराग नाही.
हा
पचास करोड. हात लावा नको चला.
ए तुम्ही ला उलटीकडे सोडताय मला लागा.
नाही, तिथं जाय, चल.
नाही, बरं, ये सरळ आहे.
हा सर का म्हणणार. हा अरे म्हणणार सर का
त्या पाहिजे बघा कुठं
हा, ते बाई इकडे कशी उचलायचं? उचलायचं, हा. बाई,
नाही, हो, हो, हो.
फक्त बाटली अंदाज घेतोय.
ए, नाही, नाही, तसं नाही. तू सोड, तू सोड का लावे.
भैया अंदाज घेऊन होतो बाटली ना, एका ठिकाणी ठेवले ठेवले, विषय संपला.
वा, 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 मस्त, मस्त.
पचास करोड. वा वा वा, भावाला खरंच लागा, ए.
तर ही भैयाचा लास्टचा चान्स आहे, तिसरा चान्स, विषय संपला.
ए, आणि ऐक, आणि आपण त्याच्यामध्ये एक ट्विस्ट करू. अजून प्रत्येकाला अजून प्रत्येकाला एक एक चान्स द्यायचा.
हा बर, हा एक एक लास्ट.
हा एक एक चान्स अजून.
तर चला भैयाचा तिसरा आणि लास्टचा चान्स चालू आहे. सर का म्हणणार हे सर
ओ ऊ.
क्या क्या सीन है,
बाटली उचलू ना, मला बघू द्या.
नाही उचलली.
क्या सीन है देखो.
सोडा रुपये.
वा सीन स्वतःच म्हणलं लाईन वर सुद्धा चालत नाही, लाईन वर सुद्धा चालत नाही, लाईन वर सुद्धा चालत नाही, लाईन वर नाहीये. आहे, आहे.
मी लाईन वर तर ठेवली, ह्या बाईनं संडासात ठेवली होती तिकडे.
मी मी मी
ए, मी सुद्धा लाईन वर
भैया
हा.
ठेवलेलं.
तू तीन वेळा लाईनीवर ठेवली.
तीन वेळा.
ए, शूट शूट दिलं कुठे व्यसनो तिच्या पायात.
ए अजून एक एक चान्स काढू नको. ए हा बांधा चला एक.
हा हे म्हणणं सरकारी तुम्ही मध्ये आली काय दिसत नाही.
पन्नास पन्नास कर.
नाही, कुठं सोडलं, दुसरीकडे सोडलं.
ए नेमा सांगायला व्हिडिओ.
तिकडे सोडलं.
दोन, तीन, चार, पाच आणि सहा आणि राईट आन्सर बरोबर बत्तेचाळीस जमा.
बरं बरोबर आलेली म्हणलं ठेवती, आता हिनं घेतलं, पुढेच गेली डायरेक्ट.
रुपये सरळ असे बाथरूम मध्ये.
ए, थांब बे. अरे, ए, चांगलं बघितलंय, यानं बघितलंय, नेमाने बघितलंय.
ए नाही नाही, हा नाही.
नाही ना, माझी शपथ घे, माझी शपथ डोक्यावर ठेवा.
तुझी शपथ बघितला.
ए, जा बाजी.
हात मागे. ओके, ठीक आहे.
बाहेर दिसले दिसले, बाहेर दिसले दिसले इमानदारी.
नाहीये.
तर अशा पद्धतीने हे चॅलेंज कोणच जिंकलेले नाहीये, कोण म्हणजे कोणच नाही.
आता गौरी मॅडम बघते.
तर मी एकदा ट्राय करू का?
हा, ए थांबा, ए कॅमेरा म्हणला एकदा ट्राय झाला पाहिजे.
बाटली कुठे आहे?
ए होऊ दे. हा.